लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील वाढती वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाला आळा घालण्यासाठी नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयात नवीन वर्षापासून प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी नो व्हेइकल डे साजरा केला जाणार आहे. याबरोबरच सर्व कर्मचाऱ्यांसाठी ड्रेस कोड देखील लागू करण्यात येणार असून एक दिवस त्याच ड्रेस कोडमध्ये येण्याच्या सूचना उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांनी कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांमधील सांघिक भावना वाढीस लागेल असा आशावाद व्यक्त करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या संकल्पनेतून हा निर्णय घेण्यात आला असून सर्वच महसूल अधिकाऱ्यांनी नववर्षाचा संकल्प म्हणून तो यशस्वी करण्याचं ठरवलंय. नाशिक शहरातील वाढलेल्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून सार्वजनिक वाहतुकीचा वापर प्रभावी उपाय ठरू शकतो. त्यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्यांना खासगी वाहनाचा वापर टाळून सार्वजनिक वाहनाचा वापर करावा अथवा सायकलवर कार्यालयात यावं, यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात या प्रकारचा उपक्रम प्रथमच राबवला जात असून राजेंद्र वाघ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासह उपविभागीय अधिकारी, तहसीलदार कार्यालयास या संदर्भात सूचना केलेल्या आहेत. शासकीय कार्यालयात अनेक अधिकारी कर्मचारी हे ओळखपत्राचा वापर करत नाहीत. एखाद्या नागरिकांना विचारणा केल्यावर ओळखपत्र दाखवत नाहीत, हे अयोग्य असल्याचं वाघ यांनी यावेळी सूचित केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयात विविध कामासाठी नागरिक येतात, त्यांना शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची ओळख होण्यासाठी गणवेश आणि त्यांचे नाव पदनाम ज्ञात होण्यासाठी ओळखपत्र ठेवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. गणवेशाचं बंधन प्रत्येक आठवड्याच्या पहिल्या सोमवारीसाठी असून ओळखपत्र मात्र दररोज सर्वांना दिसेल अशा पद्धतीनं बाळगावं लागणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.